रात्री मृणाल नसल्यामुळे आज Kinjal एकटीच झोपली होती आपल्या रूममध्ये. मध्यरात्री बाहेर कुत्री भुंकू लागली आणि त्या आवाजाने तिला जाग आली. परत झोपायचा प्रयत्न करूनही झोप लागत नव्हती. मनात त्या कुत्र्यांची जागा व्हॅम्पायर्सने घेतली आणि चित्रविचित्र विचार डोक्यात सुरू झाले. सावल्यांचा खेळ त्यात अजून भर घालत होता. बराच वेळ कड बदलत राहिली, पण झोप काही लागत नव्हती. ती काही वेळाने उठून बसते, घड्याळ बघते, दोन वाजले होते. परत झोपायचा प्रयत्न करते पण काही यश न आल्याने ती उठून ओंकारच्या रूमकडे निघते. ओंकार गाढ झोपला होता. त्याला इतकं गाढ, मस्त झोपलेलं बघून Kinjalला ईर्ष्या होऊ लागली. ती त्याच्याजवळ गेली आणि त्याला उठवून म्हणाली, ओंकार, मला झोप नाही लागत आहे, मी इथे झोपू? ओंकार खूप झोपेत होता. तो फक्त हम्म म्हणतो. Kinjal स्वतःसाठी त्याच्या बाजूला जागा करून त्याच्या कुशीत शिरते. बराच प्रयत्न करूनही झोप काही लागत नव्हती. ती परत ओंकारला म्हणते, ओंकार, मला झोप नाही लागत आहे, मी तुझ्या अंगावर एक पाय ठेवू? हम्म, ओंकार परत झोपेत म्हणाला. Kinjal आनंदाने त्याच्या अंगावर एक पाय ठेवून त्याला बिलगून झोपते. काही क्षणांतच तिला गाढ झोप लागते. सकाळी ओंकारला जाग येते तेव्हा Kinjalला स्वतःच्या बेडवर बघून तो हादरतो. Kinjal त्याला घट्ट धरून झोपली होती. त्याला स्वतःला बाजूलाही करता येत नव्हते तिच्यापासून. त्याच्या चुळबुळीने Kinjalला जाग येते. ओंकार, you. काल. Kinjal, उठ. ओंकार तिला जाग आली आहे बघून तिला बाजूला करत उठायचा प्रयत्न करतो. तुमच्याकडे गुड मॉर्निंग करायची अशी पद्धत आहे का? Kinjal त्याला स्वतःकडे ओढत म्हणाली. हो, ओंकारचा स्वर आता चिडलेला. Kinjal त्याच्याकडे बघत हसते आणि त्याला जवळ घेऊन त्याच्या गालावर चुंबन देत म्हणते, गुड मॉर्निंग. ओंकारला अजूनही ठीक वाटत नव्हते. त्याला बघून Kinjal म्हणते, मी ना असं गुड मॉर्निंग करते. आपलं वाक्य पूर्ण होण्याच्या आधीच ती त्याच्या डोळ्यांचे चुंबन घेते. ओंकार तिला दूर करत म्हणतो, Kinjal, तू इथे कधी आलीस? आणि का आलीस? आणि कधी? मी किती घाबरलो. उठलो तेव्हा मला वाटलं मीच तुझ्या रूममध्ये आहे, पण पाहिलं तर ही माझी रूम आहे. Kinjal डोळे मोठे करून त्याला बघत होती. अच्छा, तू म्हणून चिडला आहेस. अरे, पण मी तुला विचारून. काही विचार करत Kinjal बोलायचे थांबते.
मग ओंकारला चिडवत म्हणते, पण काय झालं मी इथे झोपली तर? काय झालं? Kinjal, हे बघ, आपल्यावर खूप विश्वास ठेवून आपल्या आईबाबांनी आपल्याला त्यांच्यापासून लांब राहायला दिले. मला त्यांच्या विश्वासाला अजिबात ठेच पोहोचलेली नाही चालणार. Kinjal आपलं हसू लपवत त्याला म्हणाली, पण धन्नो, तू इतकी काळजी का करतोस? तुझी इज्जत माझ्या हातात अगदी सुरक्षित आहे. घाबरू नकोस, मी काही नाही करणार रे तुला. ते वाक्य ऐकून ओंकारचेही हसू सुटले. किंजलचे हात स्वतःच्या हातात घेत तो म्हणाला, हो का? माझी सुरक्षित आहे ना? अब तेरा क्या होगा कालिया, असे म्हणत तो तिच्या मानेचे, गळ्याचे, गालाचे, कपाळाचे चुंबन घेत सुटतो. म्हटलं, माझी गुड मॉर्निंग करायची पद्धत पण दाखवावी. किंजलला त्याचं काही ऐकण्याच्या मनःस्थितीत नव्हती. तिला गुदगुल्या होऊन हसण्यातून वेळ मिळाला तर ती काही ऐकेल ना. बराच वेळ मस्ती झाल्यावर Kinjal त्याला शांत करत म्हणते, मला आवडेल हा रोज अशी गुड मॉर्निंग झालेली, आणि त्याच्या कपाळावर किस करून पळते. दोन दिवसांनी मृणाल येते. मृणाल खूप काळजीत वाटत होती. ओंकारने बऱ्याचदा विचारून झाले, पण ती काही नाही म्हणून सांगायचे टाळत होती. किंजलच्याही लक्षात येते की ती काळजीत असल्याचे. म्हणून एक दिवस ती तिला विचारते, मृणाल, काही काळजी आहे का तुला? तू खूप अस्वस्थ वाटतेस सहलीवरून आल्यापासून. मृणाल मान हलवून नाही म्हणते. नक्की तू मला सांगू शकतेस. प्लीज, अशी शांत शांत का आहेस? बराच वेळ Kinjal जवळ बसून असते. मृणाल मग एक मोठा श्वास घेऊन म्हणते, पुढच्या वर्षी मला किट्सच्या शाळेचं बघावं लागेल. अगं, मग त्यात एवढं काळजीचं काय? आपण चांगल्या शाळेत टाकू त्याला. सर्व पालक तेच बोलत होते आता सहलीला. सर्व शाळांची फी इतकी वाढली आहे, लाख रुपये वर्षाची फी आणि वर देणगीचा खर्च वेगळा. मृणाल काळजीने हातावर हात घासत बोलत होती. मी कुठून आणणार एवढे, वर्षाला लाख लाख रुपये? तिचं वाक्य ऐकून किंजलही विचार करू लागते. मृणाल पुढे म्हणते, सर्व सेव्हिंग आता संपत आली आहे माझी. तू जॉब का नाही करत मृणाल? किट्सला सोडून कसन जाऊ जॉबला? किट्स आता मोठा झाला आहे त्याला. नाही Kinjal, मी नाही त्याला माझ्यापासून दूर करू शकत. अगं, असं म्हणून कसं होईल? तुला नाही माहीत Kinjal, मी किट्सला कसं मिळवलं आहे. त्याला त्याच्या बाबाच्या तावडीतून कसं सोडवलं आहे.
त्याच्यापासून लांब राहण्याचा मी विचारही नाही करू शकत. हम्म, Kinjal स्वतःशी विचार करत शांत होते. असेच काही दिवस निघून जातात शॉपिंग आणि बाकीच्या तयारीत. Kinjalचा काही दिवसांत बिझनेस व्हिसा येतो. आपल्या पासपोर्टवर लागलेला व्हिसा बघून तिला वेगळाच आनंद मिळत होता. ती Onkarला म्हणते, मी रियाला सांगते. अगर आता रात्र असेल तिकडे, झोपले असतील, नको आत्ता. नको काय, मला कधी भेटते असं झालं आहे तिला. तुला नाही कळणार. हो, आम्हाला कसं कळणार? माझ्यावर थोडीच कोणी इतका जीव लावतं, ओंकार तिला मिठीत भरत म्हणाला. Kinjal त्याला हो का असे बघत मागे ढकलते आणि रियाला व्हॉट्सॲप कॉल लावते. ओंकार परत तिच्याजवळ आला तशी ती त्याला म्हणते, लागला फोन, रिंग जाते. बराच वेळ रिया फोन उचलत नाही. अगं झोपली असेल, नको उठवू, ओंकार तिला बजावतो. हॅलो Kinjal, एवढ्या रात्री सर्व ठीक आहे ना? रिया काळजीने म्हणाली. नाही ना रिया, सॉरी तुला इतक्या रात्री कॉल लावला. Kinjalचं वाक्य ऐकून रिया काळजीत पडते. काय झालं Kinjal? समाधान जीजू झोपलेत का ग? काय? रिया गोंधळून म्हणाली. Kinjal, मला काही कळत नाहीये. अगं म्हणजे जीजू आहेत ना तुझ्या बाजूला तुला सांभाळायला, म्हणजे तुला धक्का बसला तर सावरायला. Kinjal, काय झालंय? माझा व्हिसा आला, Kinjal आनंदाने उड्या मारत म्हणाली. वा, मग कधी येणार आहेस? बस एवढंच. मला वाटलं तू किंचाळशील. रिया, आपण भेटणार. तुला खरं वाटतंय का? हम्म. हो ना, ऐक ना, मी उद्या बोलते तुला, चालेल ना? हो हो, सॉरी तुला त्रास दिला, पण मला राहवत नव्हतं ग तुला सांगितल्याशिवाय. हम्म, ठीक आहे, चल ठेवते मी आता. तेवढे बोलून रियाने फोन ठेवला. कसली आहे रिया, मला नीट बाय पण नाही म्हणाली. अगं अशी काय करतेस तू Kinjal, एक तर रात्रीच्या वेळी तू तिला त्रास दिलास. हम्म, म्हणून काय, मी तिला कधीही त्रास देऊ शकते. ए, तू तिकडे गेल्यावर मला नाही हा असा रात्री बेरात्री फोन करायचास का? Kinjal डोळे मोठे करून अविश्वासाने म्हणाली. कारण मी करेन ना तुला रात्री बेरात्री फोन, ओंकार तिला मिठीत भरत म्हणाला. हम्म, मी कशी राहीन ओंकार तुझ्याशिवाय इतके दिवस? अगं, असे निघून जातील बघ. हो, तुला काय जातन्य म्हणायला. मला एक एक दिवस किती कठीण जाणार मला माहीत आहे. मी लांब नसणारच आहे मुळात. मी तर इथे असणार ना कायम, ओंकार तिच्या हृदयाकडे इशारा करत म्हणाला. किंजलही त्याला नजरेने होकार देते.